तू हे काय लिहितोय?
ही आपल्या मैत्रीची खूण असेल.
चालेल.
झाले मी तुझी राणी.
नमस्कार मंडळी, welcome to Sharli vlogs. तर आजचा आपला हा व्लॉग असणार आहे माझी लहानपणापासूनची म्हणजे स्कूल फ्रेंड Neha, तिची आज एंगेजमेंट आहे तिची. तर आम्ही म्हणजे सगळेच चाललो आहे. तर आता मी आली आहे मम्मीकडे आणि लोकेशन आहे भांडूपला. तर माझे सगळ्या फ्रेंड्स आम्ही इथूनच जाणार आहे. तर आता रेडी व्हायचं आहे म्हणून म्हटलं की एक छोटासा व्लॉग आधी घेऊ की तुम्हाला सांगू की आपण म्हणजे कुठे चाललो आहे ते. तर भांडूपला तिची एंगेजमेंट आहे. बाकी सगळे फ्रेंड्स आपल्याला मिळणार आहेत हॉलवरती. आणि तुम्ही विचार करत असेल तुषार, तर तुषार पण येणार आहे, तो पण आपल्याला डायरेक्ट तिथेच भेटणार आहे. तर दाखवते मी तुम्हाला सगळं आणि खूप मजा येणार आहे आज. तर व्लॉग पूर्ण कंटिन्यू बघत राहा. तर पटकन मी रेडी होते. मी अजून 5ची एंगेजमेंट आणि अजून मी रेडी नाही. तर तुम्ही बघत राहा, रेडी होऊन नक्की दाखवते. तर बघा इथे मी सगळं सेट करून ठेवलेलं आहे, साडी, ज्वेलरी वगैरे. तर पटकन रेडी होते आणि तुम्हाला दाखवते. गाईज, आता मी आली आहे पूर्वाकडे. आम्ही इथे रेडीच होतोय. यांना अजून टाईम झाला, कधीपासूनच्या रेडी होतात. मी रेडी होऊन तिच्या इथे आलीच, कारण आम्ही दोघी बाजूबाजूलाच राहतो. तर त्यांना पण मी दाखवते. अजून त्यांचं झालं नाही. 5चा एंगेजमेंटचा टायमिंग होता, अजून ह्या लोक निघाल्या नाहीत. मी बघा तुम्हाला दाखवते. अजून जायचं आम्हाला भांडूपला, असं पण नाही डोंबिवलीमध्ये एंगेजमेंट आहे. पुरं कधी
झालं झालं, निघाली. श्रुती राहिली आहे हे करायला.
श्रुती लवकर कर. कधी होईल श्रुती तुझं?
झालं.
झालं. चला श्रुती, कधी होणार आहे तुझं? अजून चालू आहे. 2च मिनिटं. 5 वाजता पोचायचं होतं.
भेटू, निघतोच आहे आता. पुढे जाऊन तिकडेच हॉलमध्येच आता मी दाखवते. ट्रेनमध्ये तर गर्दीच असणार आहे. तर चला भेटूया, बघत राहा, कंटिन्यू बघत राहा vlog.
Fair and lovely तुला हँडसम काहीतरी असं ते क्रीम नाही.
Fair and handsome, fair and lovely कसं लावेल पूर्वा तो?
फेअर अँड हँडसम घेतलं नाही
सागर बाई काय बोलते? <laughs> सागर फेअर अँड लवली लावतो. तर अजून एक आपली स्कूल फ्रेंड भेटली आहे मंजू. थांबलो आम्ही ट्रेनसाठी, हिच्यामुळे लेट झाला, आम्ही लवकर आलेलो.
ट्रेन गेली एक
हा ना, हिच्यामुळे ट्रेन गेली एक. हे बघा अडीच. <laughs> तुषार आल्यावर बोलणारच आहे तिला. चला आली आहे वाटतं ट्रेन. बघा पुढे हे बघा.
दोन्ही पण मयूरने दिले, कडा पण आणि
खडा कुठून घ्यायचं?
आणि ही एक इथे बसली श्रुती. श्रुती
हे बड्डेला दिलं हे.
तिला बसायला जागा नाही भेटली आमच्या. पूर्व डान्स प्रॅक्टिस झाली का? नेहासाठी सरप्राईज डान्स केलाय तो.
केलाय केलाय, होणार आहे, करणार आहे आम्ही प्रॅक्टिस.
तिकडे जाऊन करणार आहे प्रॅक्टिस आता. अरे यार श्रुती, अजून हिची तयारीच चालू आहे.
डान्स.
तुझी झाली का प्रॅक्टिस?
मला असंच येते ही मगाचपासून नाही झाली अजिबात. आम्ही तुझा डान्स बघून करणार.
मलाच मार, तुलाच मध्ये ठेवते मी, बघ तू.
तू जसा डान्स करणार तसा आम्ही डान्स करणार, नाहीतर तू चुकली आम्ही चुकणार.
ठीक आहे बघूया. ठीक आहे बघूया, भेटूया पुढे पोचल्यावरती हॉलवर. पोचलोय गाईज भांडूप स्टेशनला. तुषार कुठे? आम्ही तुषारला शोधतोय.
आवाज येतोय
अरे आता तर दिसला होता. अरे आता दिसलेला होय, मिडलला आहे.
मिडल लास्टला हा बाबा हा कुर्ता बिडता घालून आलाय.
हो हा बघा, दिसतोय का तुम्हाला?
लग्न झालंय ना, कुर्ताच घालायला पाहिजे.
वेटिंग, वेट करतोय तो आमचा.
तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, तुम्ही नेहाची मैत्रीण आहे आणि 4 वाजता 3 वाजता जायला पाहिजे.
मग 6ची एंगेज, 6ला चालू होणार,
गप्पा बस, थोडी तरी लाज वाटायला पाहिजे.
नाही.
6ला चालू होणार आहे, 6ला.
काय किती लेट केलं ह्या लोकांनी. अरे मुलांना कुठे काय आवरायचं असतं,
6ला नाही, 5
अरे एवढ्या
मुलींनी साड्या नेसायच्या
हे मी सांगितले सगळ्यांना
दिवसांनी भेटले त्यांना, भेट नंतर भांड ना.
शिव्या घालायच्या.
पुढे जायचंय, चल. 5ची एंगेजमेंट आहे, 6ला आले सगळे.
हा ना,
नाही, मी सगळ्यांना 5चा टायमिंग सांगायला सांगितलंय तुला, कारण की
गप्पा बस.
हा मग ठीक आहे, हा मग
सगळे लेट होतात म्हणून
त्याच्यामध्ये पण 5च
ठीक आहे.
सांग.
लिहिलंय पूर्वा.
मी इन्व्हिटेशन बनवलंय.
अरे पण तरी पण लवकर पोहोचायला पाहिजे, 4 वाजता पोहोचायला पाहिजे.
मग काय, तुम्ही फ्रेंडचे लवकर पोचायला पाहिजे होतं.
मग
अरे तू यायला पाहिजे होतं. अरे तू यायला पाहिजे होतं ना मग रंगोलीला. चला चला आवरा आवरा करायला.
हा.
हा तर त्यांनी तेवढं पण रेडी नसतं होऊन दिलं श्रुती.
बिचारा सगळ्या पोरी एकट्या
ऐकते ना मला तरी हिची.
बघितलं, मी बोलली ना,
फक्त अशीच वाढते. हा ना.
मी बोलली ना आल्या आल्या बोलणार आहे.
3:30, 4:30 करायचे.
मी बोलली ना तुला, हा आल्या आल्या बोलेल.
ही अजून अडीच वरतीच अडकलेली आहे. हा.
आता तू पकडशील ना,
नवीन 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 साडी घातली आहे, काय मेकअप केला काय लगेच मला येऊ दे ब्लॉग मध्ये.
दिसते भारी ना. मी पोचलोय गाईज आम्ही इथे. ते काय हे बघा, स्टार बँकवेट मध्ये सगळे फ्रेंड्स लोक आता आपले आलेत. चला सागर, सागर तू व्लॉग मध्ये आमच्या काहीतरी बोल.
गाईज, तर आम्ही आज आलो आहे आमच्या थोडे एक मंद मुलीच्या मैत्रिणीच्या. सबस्क्राईब करे, लाईक करे.
Bell icon. या पूर्व आमच्या आर्टिस्टने हे बनवलंय, आमच्या सगळ्यांचे तिनेच बनवलेत.
हे हिनी बनवलेलं आहे.
ते सांगायचं राहिलं नाही.
चांगलं बनवत नाही पण बनवते.
खूप छान. हे आपल्या एंगेजमेंटची वाईब येते ना तुषार, है ना? चला पोचलोय आता,
रसोई सर्व देव नारळ लोकांनी हात लावायचे, वरच्या नारळाला हात लावा.
चालू झाली एंगेजमेंट.
पूर्ण पात्र
गाईज वॉशरूम मध्ये आम्ही कपडे बघायला आलोय. सेट करतोय पूर्वाची साडी. हे बघा, झालं आता तुझ्या मनासारखी. चला आता बाहेर.
दोन्ही यजमानांनी हात लावून नाही का तांबड्यात पाणी सोडून द्यायचं.
मस्त दिसतंय.
कृतस्य कर्मणा अंगभूतम तुम्ही म्हणायचं वर अवलोकन.
भेटलेलं
ऋतिक
स्वतःच्या एंगेजमेंट मध्ये कसं मिळेल खायला
हावरट बघा.
हा काहीच खायला पूर्वा आणून द्यायची माहितीये का पाणी वगैरे.
तुम्हाला? कसं मिळेल तुम्हाला?
पाणी दिलं पूर्वानी पण फक्त पाणीच आणून दिले.
हा मग ते तरी दिलं. हा पूर्वा, म्हणजे आता खायला भेटलं. आमच्या एंगेजमेंट खायलाच पण नव्हतं भेटलं, पूर्वामुळे पाणी तरी भेटलं.
नाही ते तर अरे आम्ही आमच्या
कधीच एक्सपेक्ट नाही करायचं की आपल्याला काय खायला भेटेल काय नाही.
अरे हावरट जरा आरामशी आरामशी का.
स्वतःचा खाऊन झाल्यानंतर करतो.
हिचे तर फक्त गालच दिसतात बस. हा ना. आणि बोलते जाडी नाही झाली.
तुषार, आपल्या एंगेजमेंटचे मुवमेंट आठवत आहेत की नाही इथे?
काय बोलते?
आपल्या एंगेजमेंटचे मुवमेंट आठवत आहेत की नाही?
अरे सगळे नेहाच्या एंट्री पासून सगळं आठवत.
आम्हाला तुमचा डान्स आठवतोय, डान्स.
सगळं आठवत आहे ना? आम्ही तर धावत आलेलो. फायनली पूर्वानी सागरच्या बाजूला बसायचं म्हणून सीट चेंज केली. मस्त आम्ही गोलमध्ये बसलोय.
त्याला सांग एक खंबा घेऊन ये.
तर मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतो, ही सायली, ही मंजू, ही श्रुती, हा नाथ, ही पूर्वा, हा Sagar.
हो, ही श्रुती
Sagar is a rock star.
Oh my God. ये मासूम चेहरा, सिर्फ मासूम चेहरा दिखाने के लिए है दोस्तों.
मासूमच आहे मी, दिखाने के लिए नाही आहे. डिस्कशन अबाउट प्रत्येकाच्या ह्याच्यामधले साखरपुड्यांचे रिच्युअल्स डिस्कशन चालू आहे.
ते वडे बिडे करतात ते का तुमच्याकडे? काय माहिती, ते भडंग वगैरे बनवतात.
काहीतरी आणि हळद कुटायची काय काय
मुलाचे मामा आणि मुलीचे मामा यांनी स्टेजच्या जवळ
समोरची
जण.
यायचं आहे.
बोलते ना, तिची एंगेजमेंट पण नाही झाली आहे, बोलते बघा किती.
हा ना, बघ ना.
सवाशणी पूजन त्यांचं वेगळं असतं. काय काय जण वडे बिडे पण तळतात.
श्रुती, एंगेजमेंट झाली तुझी? हा मग.
आल्यावर सांग.
मग गप्पा बस, एकदम गप्पा बस.
<laughs>
पण तिला तर करायची आहे
नाही,
आम्हाला माहितीये.
ना.
आम्हाला शिकू नको.
आम्हाला आमचं झालं आता सगळं.
हा,
अरे पण तिला करायची आहे ना.
तिला करायची. कधी करते श्रुती?
शिकवत नाही, मी सांगते.
शिकवत नाही, तिची इकडची पद्धत सांगते.
ती तिच्या इथले रिच्युअल्स सांगते. हा.
नको सांगू, आम्हाला नाही ऐकायचं.
आम्हाला आमचं झालं आता.
सुपारी फुटल्यानंतर बोलायचं.
श्रुती, कधी करतेस?
याच वर्षी.
याच वर्षी नाही झाला.
कधी ठेवायची?
अरे आताच स्टार्ट झाला रे महिना,
<laughs>
डिसेंबर पर्यंत नेईल मग तू.
इयर हे झालंय, फायनान्शियल इयर एंड झालंय.
हा, त्याच्यामुळे तर.
म्हणजे.
तर ही प्रतीक्षा, जशी Neha आहे तशी प्रतीक्षा पण आमची शाळेपासूनची फ्रेंड.
नवरा मुलांना अंतिम स्टेजवर पाठवा.
खूप वर्षांनी नाही, खूप वर्षांनी नाही, माझ्या लग्नानंतर भेटलोय आता आपण, पण असं एकदम कसं वाटतंय तुला प्रतीक्षा?
नवरे मुलीने पण अंतिम स्टेजवर यायचं. वधूवरांच्या मामांनी तयार राहायचंय.
खूप मस्त वाटतंय, खूप लेट झालाय आणि येस, आणि मी ऑन टाइम आहे.
पण अजून रिंगचा कार्यक्रम नाही झाला. On time.
मुलीचे मामा स्टेजच्या जवळ या.
दास्तां अब तुम्हारा मेरा एक है कारवां.
तर डान्स केलाय, तर डान्स मी पूर्ण टाकेल, पण कॉपीराईट्समुळे मी सॉन्ग टाकू नाही शकत. म्युझिक टाकेल, तर समजून घ्या.
कसं केलं तुझे?
डान्स चांगला आला, डान्स चांगला आला, पण तुम्हाला मी दाखवू नाही शकत कारण कॉपीराईट्स लागतील, बस, बाकी काय नाही. तर आता थकली आहे, भूक लागली आहे तिला, तर मग आता जेवू आणि नंतर मग बोलूया.
मला भूक लागली.
चला, बाय.
सायकल माझी बॅग
सायकल बिना व्हीलचीच असते.
बास्केट वाली सायकल आहे, फुल बास्केट. ए ना, तर आमचा फोटो काढ ना.
आहे आहे, तू व्हिडिओ काढतो तरी तुला फोटो पाहिजे.
तो व्लॉग मध्ये फोटो पण छान येईल ना अजून.
आणि ती ट्रिपल सीट, तू येऊच नको, तू सिंगल सीट पण नको मला.
ती ढकलते त्याला फोटो मध्ये.
काय काय घेतलंय?
नीला सागर.
भूक लागली, आता कोणच लक्ष देत नाहीये.
कोण बघणार पण नाही. तिथं बघ.
हा 1.5 तासापासून खाते.
ती दीड, ती अडीच तर बघ, दिसत पण नाहीये.
अडीच तर काय लक्ष पण देत नाहीये. दिसते कधी? चला मित्रांनो, जेवतो, भूक लागली आहे, नंतर बोलूया.
जेवतो.
चला, बाय.
जेवण झालं मस्त मजबूत. आता आईस्क्रीम फेवरेट.
हा, आईस्क्रीम तर खूप फेवरेट आहे मॅडमचा बाबा.
फोटो फोटोला अजून लाईन आहे बघा अजून, त्याच्यामुळे मी बोलले आईस्क्रीम खाऊन घेऊ ना. ती हावऱ्यासारखी ती आईस्क्रीम खाते ती तिची बायको. अरे आता घेतल्या का हे सगळं याचं बोलून ऐकतात, तिचं ऐकू नका. आता आईस्क्रीम खाऊया. बघा अजून स्टार्ट पण नाही केलंय, लगेच ही बोलते.
चलो.
चला.
अरे आई, काय बोलते? माझ्या बटकीच्याला भेटेल जरा.
तुषार पकडणार घेऊन जा ना.
अरे बाबा,
मग ती वाट बघत.
अरे सायली, जेवण बनवत नाही का? बारीक होतोय.
Hello guys,
तर मित्रांनो, आम्ही आलो आता आहे घरी. काल रात्री पूर्वाची इथं खूप पार्टी केली, रात्रभर झोपलो नाही कोणीच. तर चेहऱ्यावरती समजत असेल रात्रभर झोपलो नव्हतो आम्ही. तर आम्ही पूर्वाकडे गेलो, तिथं रात्रभर एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर मग मी डायरेक्ट घरी आलो आणि सायली ती तिच्या घरीच गेली, कारण ती खूप थकलेली. डोंबिवलीवरून परत अंबरनाथला येणं तिच्यासाठी खूप डिफिकल्ट होतं. तर तिला मी घरी ड्रॉप केला आणि मी अंबरनाथला आलो. तर मित्रांनो, पूर्ण नेहाची एंगेजमेंट तुम्हाला कशी आवडली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही मोटिवेट होत राहू. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.